आपल्या भारतामध्ये जेव्हापासून ऑनलाईन बँकिंग नेट बँकिंग ई वॉलेट सुरू झालेले आहेत तेव्हापासून सायबर गुन्ह्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होत आहे यासाठी नवी मुंबई ही काय त्यामध्ये अपवाद राहिलेले नाही आहे साधारणतः दोन हजार चोवीसमध्ये आपल्या इथे दोनशे सत्तर कोटीचा सायबर फ्रॉड झालेला आहे त्याच्यामध्ये साधारणतः बारा हजार तीनशे लोकांची यामध्ये फसवणूक झालेली आहे आणि याच्यामध्ये आपण चाळीस ते पन्नास लोकांना त्याच्यामध्ये अरेस्ट केलेलं आहे मागच्या वर्षी साधारणतः सदुसष्ट कोटीचा सा फ्रॉड पूर्ण आपल्या वर्षभरामध्ये झालो होता आणि त्याच्यामध्ये सात हजारच्या आसपास लोकांची फसवणूक झालेली होती म्हणजे यावर्षी साधारणतः पाच एक हजार लोकांची जास्त फसवणूक झालेली आहे आणि आपण गेलेली मालमत्ता ही सदुसष्ट कोटीवरून दोनशे सत्तर कोटीपर्यंत गेलेली आहे परंतु आम्ही याच्यामध्ये डिटेक्शनचं प्रमाणही वाढवलेलं आहे आम्ही साधारणतः चाळीस ते पन्नास लोकांना याच्यामध्ये अरेस्ट केलेला आहे बऱ्याच लोकांना फोर्टी वनच्या नोटीस देऊन त्यांच्याविषयी पण इन्क्वायरी चालू आहे आणि पोलिसिंगच्या सोबतच आम्ही याच्यामध्ये जनजागृतीसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न सुरू केले आहेत कारण सायबर क्राईम डिटेक्ट करणं त्यांना त्यानंतर आरोपींना जेलच्या गजा टाकणं याच्यामध्ये खूप लेंदी प्रोसेस आहे वेळ लागतो आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं त्यामुळे माननीय सी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई पोलिसांचं व्हॉट्सअप चॅनल काढलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ अडुसष्ट हजार लोकांपर्यंत आता सध्या पोहोचलेलं आहे आणि त्याचबरोबर आम्ही नवी मुंबई पोलिसांचं सायबर सेफ नवी मुंबई ऑफिशियल या नावाचं युट्यूब चॅनल पण आम्ही साधारणतः एक महिन्यापूर्वी सुरू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा आम्ही सायबर क्राईमचा अवेअरनेस सुरू केलेला आहे हे केल्यानंतर देखील अजून आम्हाला लोकांच्यापर्यंत पोहोचून त्यांना सांगावं असं ची गरज वाटली त्यामुळं आम्ही गेल्या एक महिन्यापासून साधारणतः अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये रोज दोन ज्या मोठ्या सोसायटी आहेत किंवा रहिवाशी सोसायटी आहेत त्यांना भेट द्यायला चालू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी अधिकारी आणि आमचे अंमलदार जातात त्या ठिकाणी लोकांना सायबर क्राईमची मोडस ऑपरिटी काय काय असते मग त्याच्यामध्ये शेअर मार्केटचा फ्रॉड असेल डिजिटल अरेस्टचा फ्रॉड असेल पार्सल फ्रॉड असेल लोन ॲपचा फ्रॉड असेल किंवा मग इतर इलेक्ट्रिसिटी फ्रॉड ओ टी पी फ्रॉड डॉट एपी के फ्रॉड या सर्व फ्रॉडच्या बाबतीतली माहिती दिली जाते लोकांना आमचा व्हॉट्सअप चॅनल आणि युट्यूब चॅनलची माहिती दिली जाते कारण सगळीच लोक त्या कार्यक्रमाला हजर नसतात त्यामुळे त्यांच्या नातेवाईकांच्या माध्यमातून सुद्धा किती माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकू आणि जेणेकरून आपल्या नवी मुंबईतील प्रत्येक नागरिक हा सायबर सुरक्षित होईल सायबर संस्कारित होईल सायबर साक्षरत होईल यासाठी नवी मुंबई पोलिसांच्याकडून अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रयत्न सुरू आहेत